Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा राहुडे येथे गुढीपाडवा आणि शंभू महादेव यात्रेचा उत्साह. सुरगाणा तालुक्यातील राहुडे गावात गुढीपाडवा आणि शंभू महादेव यात्रेच्या निमित्ताने सालाबादाप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात यात्रा पार पडली. या यात्रेत पारंपरिक आदिवासी तमाशा तसेच बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या काही दशकांपासून ही यात्रा मोठ्या दिमाखात भरत आली आहे. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी झालेल्या बैलगाडा शर्यतीत तालुक्यासह परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी आपली बैलजोडी व घोडे घेऊन उत्साहाने सहभाग घेतला. या स्पर्धेत सहभागी झालेल्या बैलगाड्यांना भांडे आणि सायकल देऊन सन्मानित करण्यात आले. या यशस्वी आयोजनासाठी राहुडे ग्रामपंचायतच्या सरपंच सौ सुषमाताई गांगुर्डे, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य पोलीस पाटील मार्तंड आहेर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख मोहन नवसू गांगुर्डे तसेच प्रतिष्ठित नागरिक दत्तूभाई पिठे, पद्माकर ठाकरे, धोंडीराम वाघ, किसन धुळे यांनी विशेष प्रयत्न केले. या यात्रेचे सुरळीत आयोजन आणि पार पाडण्यासाठी सर्व ग्रामस्थ व आयोजकांनी मोलाचे योगदान दिले. संपूर्ण परिसरात या यात्रेचा आनंददायक माहोल होता आणि गावात मोठ्या प्रमाणावर भक्तगण आणि पर्यटकांनी हजेरी लावली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस, सुरगाणा.
इथं या स्पर्धा पाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व बंधू मित्र, खरं म्हणजे या गुढीपाडव्याच्या निमित्तानं, आज नवीन वर्षाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या राहुडा गावाच्या वतीनं, राहुडा ग्रामपंचायतीच्या वतीनं, या ग्रामपंचायतीतील तमाम जनतेच्या वतीनं तुम्हा सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे, तुमचा आभार मानण्यात येत आहे. हे पुढील वर्ष नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख समृद्धीचा, भरभराटीचा, अति आनंदाचा आणि चांगल्या आरोग्याचा जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मित्र, या राहुडा कमिटीच्या वतीनं आपल्याला काही सूचना करतोय, सूचना वजा विनंती करतोय, ते आपण त्याची काटेकोरपणे पालन करायचं आहे. इथं ज्या स्पर्धेमध्ये आपण सहभागी झालो, तुमची स्पर्धा पाहण्यासाठी हजारो लोक इथं आले, हजारो लोक. आणि म्हणून या स्पर्धेमध्ये काही थोडा अलीकड पलीकड झाला तर ते इथंच विसरून जायचं आहे. स्पर्धेमध्ये होणारच आणि झाल्याच पाहिजे. ही स्पर्धा आहे ना, नाही तर स्पर्धेमध्ये काहीच नाही, मान टाकून बसलो ते स्पर्धेला काय अर्थ. परंतु तुम्ही सारे खेळाडू वृत्तीचे लोक आहात. तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याच्या कानेकोपऱ्यामध्ये जिथं जिथं स्पर्धा असतील तिथं तिथं जावं लागतं. आणि म्हणून इथं जे काही झालं ते काही मनात कटुता न ठेवता ते इथंच विसरायचं आहे आणि पुढच्या स्पर्धेला आपल्याला एकामेकाला सामोरे जायचं आहे. आणि म्हणून साठी आम्ही हा राहुडा, आमचा हा गाव हा ग्रामीण भागामध्ये आहे. इथं अनेक गोष्टीच्या टंचाई आहेत, अडचणी आहेत. आणि म्हणून देशी भागामध्ये तुमच्या स्पर्धेला खूप काही मिळत असेल, खूप काही देण दिली जात असेल, स्पर्धेला खूप मान दिला जात असेल, पण आमचा तसा नाही. आम्ही फाटके लोक आहोत, फुटके लोक आहोत, परंतु आमची परंपरा, आमच्या आडलावडिलांनी चालवलेली परंपरा आम्ही जोपासण्यासाठी हा कार्यक्रम करतोय आणि त्या कार्यक्रमाच्या साठी तुम्ही सर्व येत आहेत आणि म्हणून तुमचं आम्ही स्वागत करतो. आम्ही या रावड्याचं नाव आहे, आतापर्यंत कुठेही गालबोट लागलेलं नाही, कुठेही भांडणं होत नाही आणि कुठेही काही होत नाही. तीच परंपरा आपल्याला पाळायची आहे आणि म्हणूनसाठी तुम्ही जर कोणी इथं येडेपणा करायचा कारभार केला तर आम्ही ते सहन करणार नाही, कारण आम्ही दुसऱ्याकडे पाहतोय, आम्ही घागबारीला पण.
ब्रिटिश कालीपासून परंपरेना इथं यात्रा भरवली जाते. ती यात्रा म्हणजे नवीन वर्षे, आपले हिंदू धर्माचा गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि त्या मुहूर्तावर या राहुडे गावाची यात्रा या मुहूर्तावर ठरलेली असते. जानेवारी फेब्रुवारी इंग्रजांची आहे. आपला मराठी माणसाचा हा गुढीपाडवा आणि यावेळेस तुमच्या नावानं आम्ही गुढ्या इथंच उभारत आहोत. तरी माझे खेळाडू मंडळी या राहुड्यामध्ये आतापर्यंत या कार्यक्रमाला उपस्थित नेहमी असणारे शिवसेना तालुका प्रमुख मोहनराव गांगुर्डे, आमचे गावचे पाटील सरपंच, माझे खेळात रथी महारथी रथार बसणारे शर्यतीवाले पोरं, माझे गावातील लहान थोर मंडळी आणि तुमच्या आमच्या सहकार्याने आनंदाची लाट म्हणून तुम्ही फिरकाया करता तुमच्या आनंदाची धूळ कैलासाला जाऊन द्या. अरे बैल हा एक महादेवाचा स्वार्थ आहे आणि घोडा हा अर्जुन आणि कृष्णाच्या रथाला चालणारा घोडा आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.